महाविकास आघाडीला 35 जागा मिळतील असा मोठा दावा काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनी केलाय. तर नागपूरमध्ये संघभूमी विरुद्ध दीक्षाभूमी असा निकाल येईल असं वक्तव्य देखील नितीन राऊत यांनी केले. ज्येष्ठ नेते गडकरी पराभूत होताना दिसतील असा दावा देखील राऊत यांनी केलाय. आपण बघतोय नागपूरच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, कारण केंद्रीय मंत्री nitingadkari भाजपकडून रिंगणात होते, तर काँग्रेसचे विकास ठाकरे हे आहेत, पण तर ते पिछाडीवर असतील आणि nitingadkari आघाडीवर असतील असा एक्झिट पोलचा अंदाज आहे.
तर संघभूमी विरुद्ध दीक्षाभूमी नेहमी उभी ठाकलेली आहे. त्यामुळं दीक्षाभूमीला मानणारा वर्ग हा पूर्णतः यावेळेला काँग्रेसच्या बाजूने आणि महाविकास आघाडीच्या बाजूने उभा ठाकलेला आम्हाला दिसला. आणि त्यामुळं नागपुरात आश्चर्य वाटायला नको की भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री nitingadkari हे पराभूत होताना आपल्याला दिसू शकतात. लोकांनी ही निवडणूक लढवलेली आहे आणि जेव्हा लोक स्वतःहून निवडणूक लढवतात त्यावेळेला निश्चितपणे जी सत्ता पक्ष असतो त्यांना धोका निर्माण होतो आणि तो धोका निर्माण या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे इंडिया आघाडीला संपूर्णपणे या देशात यश प्राप्त होईल. 30 ते 35च्या दरम्यान आम्हाला या ठिकाणी जागा मिळतील आणि यांचा जो अबकी बार 45चा जो आकडा होता तो अत्यंत धुळीस मिळून जाईल.